नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. 2025 मधली एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी ॲड आपल्या समोर या ठिकाणी आहे. संकेतस्थळ आहे mededu.in. वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन आयुक्त आयुष जे आहे यांची ही जाहिरात आहे. तांत्रिक आणि अतांत्रिक सर्व पदं या ठिकाणी आहे आणि अत्यंत महत्त्वाची ही सरळ सेवेची भरती आहे. ही जाहिरात का महत्त्वाची आहे? 1100 प्लस जागा या ठिकाणी आहे. बरं, सगळ्या क्वालिफिकेशनवाल्या विद्यार्थ्यांसाठी जागा या ठिकाणी आहे. त्यामुळे 2025 मध्ये तुम्हाला नोकरी पाहिजे असेल तर ही जाहिरात पूर्ण बघा. ही संपूर्ण जाहिरात मी घेतोय, थोडीशी मोठी होईल, हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण मी मुद्दाम घेतोय. नंतर मग याचे आणखी डिटेलमधले भाग मी पुढे बनवणार आहे. ज्यांना तयारी करायची त्यांनी हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ज्यांना फॉर्म भरायचा आहे, ज्यांना पोस्ट काढायची आहे त्यांच्यासाठी बघा. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय, वैद्यकीय शिक्षण संशोधन आणि आयुष्य यांच्या अधीनस्थ जे काही शासकीय वैद्यकीय अथवा दंत महाविद्यालय आहेत, संलग्नित रुग्णालय आहेत, याच्यातील गट क चे तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवेची पदं ऑनलाईन भरण्यात येणार आहेत. म्हणजे ऑनलाईन परीक्षा होईल, ऑनलाईन अर्ज मागवले जातील आणि अधिकृत संकेतस्थळ या ठिकाणी www.med-edu.in हे आहे. आता या ठिकाणी 19/6/2025 पासून या ठिकाणी ही जाहिरात उपलब्ध होईल असं म्हटलेलं आहे, ती झालेली आहे. जाहिरात काळजीपूर्वक वाचा म्हटले. बघा, आपण काय करतो माहिती का, जाहिरात व्यवस्थित वाचत नाही आणि मग चुका होतात, नंतर आपले पैसे वाया जातात. तसं होऊ देऊ नका. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे, ऑनलाईन अर्ज सादर करण्याची तारीख 19/6 पासून ही तारीख सुरू झालेली आहे आणि जी अंतिम तारीख आहे ना ती 9 जुलै 2025 ही आहे. पण 9 जुलैपर्यंत वाट बघू नका, त्याच्या आधीच तुम्ही फॉर्म भरून मोकळे व्हा. आता परीक्षेचा दिनांक पुढे जाहीर होईल. काही तुम्हाला जाहिरातीबाबत काही तुमच्या मनामध्ये काही असेल तर तुम्ही निवेदन देऊ शकतात. dmercot2025@gmail.com हे संकेतस्थळ आहे आणि या ठिकाणी हा मोबाईल नंबर आहे. आता जे नेहमीच्या जाहिरातीत असतं ते सगळे निर्णय यांच्याकडे राखीव आहेत. आता तुम्हाला पगार किती आहे, कोणत्या पदासाठी, पदं कोणकोणती आहेत ते लक्षात घ्या. ग्रंथपालची 5 पदं आहे, S14ची वेतन श्रेणी आहे. आता ही वेतन श्रेणीचे एक जनरल सांगून देतो. हे जे 38,600 आणि 1,22,000 आहे याचा एक तुम्ही मध्य काढा, हे तुमचा पगार सुरुवातीला तो असणार. म्हणजे त्याच्यामध्ये बेसिक प्लस मग इतर भत्ते वगैरे सगळं येतं. म्हणजे ते 40 ते 1,20,000 म्हणजे तुमचा एक 60 ते 70 हजारापर्यंत पेमेंट पहिल्या महिन्यालाच या ठिकाणी पडणार. आता याच्यातही मग वेगवेगळ्या ठिकाणानुसार त्या ठिकाणी पेमेंटमध्ये काही बदल होतात, ते एक जनरल लक्षात घ्या.
समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय 135 पदं आहेत. आहार तज्ज्ञ 18 पदं आहेत. या सगळ्यांचा पगार जवळपास सारखाच इथपर्यंत. भौतिकोपचार तज्ज्ञ 17 पदं. पुढे प्रयोगशाळा तंत्रज्ञ 181 पदं आहेत. आता S13ची थोडा कमी पगार या ठिकाणी 50-55 हजारापर्यंत पगार जाऊ शकतो. प्रयोगशाळा तंत्रज्ञ 181 पदं, ECG तंत्रज्ञ 84 पदं, क्षकिरण तंत्रज्ञ 94 पदं, सहाय्यक ग्रंथपालचा आता इथे थोडा पगार कमी 29,200 ते 92,300 म्हणजे 140, 45, 50 पर्यंत हा पगार जाईल. औषध निर्माता आणि ग्रंथपाल सहाय्यकचा औषध निर्मात्याची 207 पदं या ठिकाणी आहेत. पुढे यामध्ये दंततंत्रज्ञ सुद्धा S10च्या वेतन श्रेणीमध्ये आहे. पुढे प्रयोगशाळा सहाय्यक बघा इथे 170 पदं आहेत. हे पदही चांगलं आहे, मोठी संख्या आहे. क्षकिरण सहाय्यक बघा आता इथे टेक्निकल ज्यांचे कोर्स झाले ना त्यांच्यासाठी खूप मोठी संधी आहे ही. आणि मी याची सगळी तयारी तुमची abhyas katta ॲप्लिकेशनवर करून घेणार आहे. ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. त्या ठिकाणी नवीन बॅच आपण DMER ची स्पेशल बॅच सुरू करतोय. ओके, ॲपवर जाऊन abhyas katta ॲपवर जाऊन तुम्ही घेऊ शकतात. प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट, कॅटलॉगर हे इथे 19,900 ते 63,000 म्हणजे इथे ग्रंथालय सहाय्यक, हे सगळे शिक्षकासारखी वेतन श्रेणी आपण याला जे म्हणूया सुरुवातीची एकदम पोलीस वगैरे सारखी ती या ठिकाणी आहे. एक 25 एक हजारापर्यंत, 25-30 हजारापर्यंत पगार सुरुवातीला या ठिकाणी पडेल. पुढे वाहन चालकची 37 पदं, 1058 पदं या ठिकाणी आहेत. आता अतांत्रिक म्हणजे इथे काही टेक्निकल कोर्सची गरज नाही, पण इथे टायपिंग लागेल. बघा उच्च श्रेणी लघुलेखक, आता हे बघा हे टायपिंग नाही, हे लघुलेखक, निम्न श्रेणी आणि उच्च श्रेणी. आता लघुलेखकची पात्रता काय ती पुढे मी सांगतो. हे 16 म्हणजे हे सगळ्यात जास्त पगारवाली पदं, या जागा लवकर निघत नाही हा लघुलेखकच्या, या निघल्या आहे. आणि 41,800 ते 1,32,000 म्हणजे तुम्हाला वेतन श्रेणी लक्षात येईल. S16 आणि एक S15 हे वरती 44 ते 1,42,000 सगळ्यात जास्त पगार. ओके, उच्च श्रेणीचा. आता शैक्षणिक अर्हता काय आहे थोडक्यात 9/7/2025 रोजी या ठिकाणी ही अर्हता पूर्ण असली पाहिजे. प्रयोगशाळा सहाय्यकचं जे पद आहे ना, लॅबोरेटरी असिस्टंट, बॅचलर असलं पाहिजे of paramedical technology in laboratory or BSc असलं पाहिजे in paramedical technology in laboratory हे असावं, किंवा bachelor of science with physics and chemistry or biology and diploma or certificate in laboratory. प्रयोगशाळा सहाय्यक व्हायचं लॅबोरेटरीचा कोर्स असला पाहिजे. Have valid registration as per Maharashtra Paramedical Council Act 2011 नुसार व्हॅलिड रजिस्ट्रेशन असलं पाहिजे आणि 1 इयरचा एक्सपिरियन्स असेल तर त्यांना प्राधान्य भेटेल. प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी काय, Bachelor of Paramedical Technology in laboratory or BSc in paramedical technology in laboratory आणि पुढे ऑरमध्ये तुम्हाला बॅचलर इन सायन्स विथ म्हणजे BSc म्हटलंय फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये किंवा बायोलॉजी आणि डिप्लोमा किंवा सर्टिफिकेट इन लॅबोरेटरी. पुढे तेच सर्टिफिकेट, एक वर्षाचा अनुभवाला प्राधान्य लक्षात ठेवा. आता हे जी दोन्ही पदं आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि सहाय्यक, यासाठी बॅचलर ऑफ सायन्स आणि डिप्लोमा किंवा सर्टिफिकेट इन लॅबोरेटरी हे ग्राह्य धरण्यात येईल असं म्हटलंय. ग्रंथपालला काय पाहिजे? पोस्ट ग्रॅज्युएट पाहिजे, degree in art, commerce or science. सरळ सरळ हे ग्रंथपाल जे आहे तुमचं कशामध्येही MA, MCom किंवा MSc झालेलं असेल तुम्ही क्वालिफाय आहात. हा, MSc with biology किंवा झुलॉजी असेल तर बेस्ट, तुम्हाला प्राधान्य भेटेल. ओके. आणि याच्यामध्ये जर डिग्री असेल तुम्ही जी लायब्ररी सायन्समध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठातून तर तेही चालणार आहे. ग्रंथालय सहाय्यक नावाचं पद आहे. SSCची एक्झामिनेशन तुमच्या या ठिकाणी असली पाहिजे, पास झाले असला पाहिजे तुम्ही ग्रंथालय सहाय्यकसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडे 6 महिन्याचं ते सर्टिफिकेट असलं पाहिजे लायब्ररी सायन्स ऑफ रिकग्नाइज इन्स्टिट्यूटचं, सगळ्यात महत्त्वाचं ते आहे. सहाय्यक ग्रंथपाल असिस्टंट लायब्रेरियनसाठी काय आहे? डिग्री असली पाहिजे, एकतर आर्ट, सायन्स किंवा कॉमर्समधील डिग्री म्हटलेलं आहे तुम्हाला, BA, BCom किंवा BSc. हा, पण BSc जर असेल बायोलॉजी किंवा झुलॉजीमधली तर फायदा होईल, त्याला प्राधान्य दिले जाईल. ECG तंत्रज्ञ काय म्हणतंय? BSc paramedical technology in cardiology or bachelor of science in paramedical technology in cardiology किंवा मग BSc of science with physics, chemistry and biology and a diploma or certificate in cardiology असं म्हटलं आहे. ECGसाठी कार्डिओलॉजीमधली तुमची त्या ठिकाणी तुम्ही बॅचलर असावेत असं थोडक्यात त्यांचं म्हणणं आहे. तर तुम्ही डिटेल वाचू शकतात. ओके, सरळ त्यांनी सांगितलं की ECGसाठी बॅचलर ऑफ सायन्स चालेल आणि डिप्लोमा किंवा सर्टिफिकेट तुमचं कार्डिओलॉजीमध्ये असलं पाहिजे. पुढे आहार तज्ज्ञ BSc home सायन्समधलं तुमचं असलं पाहिजे किंवा इक्विव्हॅलंट जी आहे त्याला नाही, सॉरी, इक्विव्हॅलंट डिग्री याला हे होणार नाही, कन्सिडर होणार नाही, होम सायन्सच असावं. औषध निर्माता जे आहे HSC तुमची असली पाहिजे, HSC, okay, म्हणजे 12वी तुमची असली पाहिजे आणि त्याच्यासोबत तुमचं डिप्लोमा किंवा डिग्री असली पाहिजे फार्मसीमध्ये. ओके, ते महत्त्वाचं या ठिकाणी. आणि तुमचं रजिस्ट्रेशन सुद्धा असावं 1948च्या फार्मसी ॲक्टनुसार. आता हे प्रलेखाकार ग्रंथसूचीकारसाठी काय आहे तर SSCची एक्झामिनेशन तुम्ही पास असली पाहिजे, म्हणजे 10वी पास असावी. ओके, आणि हायर सेकंडरी एक्झामिनेशन पुणे बोर्डामधून पास असावीत आणि 6 महिन्याचा कोर्स झालेला असला पाहिजे लायब्ररी सायन्सचा. पुढे समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय जे आहे फुल टाईम पोस्ट ग्रॅज्युएट झालेलं असलं पाहिजे, सोशल वर्क MSW म्हणतोय आपण, ते फील्डवर्क सहित असावं, सगळ्यात महत्त्वाचं ते आहे. पुढे जातोय आपण, क्ष किरण तंत्रज्ञ, X-ray technician, possess a degree of bachelor of paramedical technology in radiography.
किंवा BSc in paramedical technology in radiography. सरळ एक क्षकिरण तंत्रज्ञ आहे, रेडिओग्राफीमध्ये त्या ठिकाणी तुमची BSc असली पाहिजे असं म्हटलेलं आहे. हा, पुढे आपण जातोय, एक्सरे टेक्निशियनला या ठिकाणी प्राधान्य भेटेल असंही म्हटलेलं आहे. आता क्षकिरण सहाय्यकला काय आहे? BSc असावी रेडिओग्राफीमध्ये, ओके, किंवा डिग्री ऑफ बॅचलर असावा पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी इन रेडिओग्राफीमध्ये. पुढे त्याला किंवा म्हटलेलं आहे BSc with physics or chemistry किंवा बायोलॉजी आणि डिप्लोमा सर्टिफिकेट इन रेडिओग्राफी असे म्हटले. म्हणजे थोडक्यात तुम्हाला BSc तुमचं फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये असेल तरीही तुमचं हे चालतं. हा, प्रेफरन्स त्याच्यात 1 इयरचा एक्सपिरियन्स असेल त्याला प्राधान्य असेल जर सारखे मार्क्स पडले तर. भौतिकोपचार तज्ज्ञ इथे HS म्हणजे हायर सेकंडरी स्कूलचं सर्टिफिकेट असलं पाहिजे, त्याच्यामध्ये सायन्स सब्जेक्ट असला पाहिजे आणि त्याच्यासोबत बॅचलर ऑफ फिजिओथेरपी तुमचं युनिव्हर्सिटीमधून झालेलं असलं पाहिजे आणि पुढे मग व्हॅलिड रजिस्ट्रेशन ते तिथे असणार. दंततंत्रज्ञासाठी HSCची एक्झाम दिली असावी, त्याच्यासोबत डेंटल मेडिकल कोर्स तुमचा DCI मार्फत झालेला असावा आणि सर्टिफिकेट तुमच्याकडे असावं डेंटलचं. ओके, पुढे वाहन चालकला काय, पहिला मुद्दा वयाचा आहे, 38 38पेक्षा जास्त वय नसावं, ड्रायव्हिंग लायसन असावं. ओके, 3 वर्षाचा कमीत कमी एक्सपिरियन्स असावा, त्याच्यानंतर बेस्ट नॉलेज असलं पाहिजे, हेल्थ चांगली असली पाहिजे, त्या गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहे. रेकॉर्ड चांगला असावं तेही म्हटलेलं आहे. पुढे जातोय आपण. आता बघा, हे जे लघुलेखक आहे उच्च श्रेणी, इथे SSC 10वी पास असावं, त्याच्यासोबत शॉर्ट हँड स्पीड 120चा असावा वर्ड पर मिनिट, आणि टायपिंग इंग्लिश 40 आणि मराठी 30 झालेलं असावं. म्हणजे टायपिंग तर तुमचं असावंच, पण तुमचं जे स्टेनोसाठी आपण तयारी करतोय 120चा स्पीड असावा उच्च श्रेणीसाठी. निम्न श्रेणी असेल तर इथे 100चा स्पीड तुमचा असावा, 30चा इंग्लिशचा स्पीड आणि 40चा मराठीचा स्पीड या ठिकाणी असावा. ओके, या बाबी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. आता ऑनलाईन तुमचा दिनांक जो आहे वयोमर्यादा अर्ज सादर करण्याचा शेवटचा म्हणजे 9 जुलै. खुल्या प्रवर्गाला कमीत कमी 18, मॅक्झिमम 38, मागासवर्गीयाला मॅक्झिमम 43. ओके, आता इथे एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे, विजा अ भज ब भज क भज ड विमा प्र इतर मागासवर्ग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS म्हणतोय आपण, आणि SEBC यांना ज्या उमेदवारांना उन्नत व प्रगत गटात मोडतात अशा उमेदवारांना ही सवलत लागू नसणार आहे. म्हणजे आता मला आजच सकाळी फोन आला होता की SEBC Maratha आरक्षण जे भेटलेलं आहे मग त्याच्यामध्ये वयाची सूट असते का, तर यस असते, पण तुमच्याकडे नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट असलं पाहिजे, तुमचं उत्पन्न दारिद्र्यरेषेच्या खाली ते जे आहे त्यांची क्रायटेरिया त्यापेक्षा खाली असावं. पदवीधारक अंशकालीन उमेदवार त्यांना अंशकालीनला 55 वर्षाची अट आहे. स्वातंत्र्य सैनिकाला त्या ठिकाणी 45 वर्षाची वयोमर्यादा आहे. खेळाडूला 43 वर्षे आहे, दिव्यांगाला 45 आहे, भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्ताला 45 आहे, माजी सैनिकाला ते 3 वर्षे प्लस 45 ते आहे. ओके, ते माहीत असलं पाहिजे. अनाथाला 43 वर्षापर्यंत वयाची सूट आहे. आता परीक्षा कशी होणार? पहिला मुद्दा, परीक्षा कॉम्प्युटर बेस ऑनलाईन होणार. यामध्ये मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ही परीक्षा असणार. प्रत्येक प्रश्नाला या ठिकाणी 2 गुण देण्यात येणार. आता ज्या पदासाठी शारीरिक व्यावसायिक चाचणी नाही आहे त्यांच्यासाठी ऑनलाईन परीक्षा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे 100 प्रश्न असतील, 200 गुण असेल. बघा, सरळ सरळ सिलेबस तुमच्या लक्षात येतोय. आणि कमीत कमी 45% गुण मिळाले पाहिजे. आता 45% म्हणजे 200 पैकी 90 गुण तुम्हाला मिळाले पाहिजे. काही जणी वाचत नाही, नंतर मग कन्फ्यूज होतात, याला त्याला विचारत बसतात. त्यामुळे जाहिरात व्यवस्थित अभ्यासणं गरजेचे असते. हा, ज्या पदासाठी व्यावसायिक चाचणी आहे, प्रोफिशियन्सी टेस्ट आहे, तिथे काय आहे? तिथे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी यासाठी प्रत्येकी 30 गुण, म्हणजे 3 चौक 12, 120 गुण त्या ठिकाणी असणार, 60 प्रश्न असणार आणि व्यावसायिक चाचणी 80 गुणांची असणार. इथेही 45% गुण तुम्हाला प्राप्त करावे लागेल, त्यांनाच व्यावसायिक चाचणी देता येईल. म्हणजे 45% म्हणजे तुमचं सिलेक्शन नसतं, हे फक्त क्वालिफाईंग असतं. 45च्या खाली आले विषय कट, पण 45% पडले म्हणजे मला नोकरी लागली असं नका समजू. हे मेरिटनुसार लागेल नोकरी टॉपरला. काही जण त्या भ्रमात असतात की अरे कमीत कमी 45 भेटले मला नोकरी लागली, ते दिवस गेले. ओके, पुढे मुलाखत नसणारे, निवड सूची तयार होईल, समान गुण असेल त्यांना प्राधान्यक्रमाचा जो GR आहे तो लागू होईल. प्रत्येक सत्राच्या स्वतंत्र प्रश्नपत्रिका असतील, वेगवेगळ्या सत्रामध्ये शिफ्टमध्ये या ठिकाणी या परीक्षा होतील. त्यामध्ये नॉर्मलायझेशन मेथड असेल, म्हणजे एखाद्या शिफ्टचा पेपर सोपा आला, सगळ्यांनाच मार्क जास्त आले तर त्यांचं त्या ठिकाणी सरासरी काढून ते मार्क समान करण्यात येईल. आता तुम्हाला जर प्रत्येक पदासाठी अर्ज करायचा असेल त्यासाठी वेगवेगळा स्वतंत्र अर्ज आणि स्वतंत्र फीस भरावी लागेल. निगेटिव्ह मार्किंग नसणार, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. या लहान लहान गोष्टी फॉर्म भरायच्या आधी माहीत असाव्यात या. आता यामध्ये अतांत्रिक जी पदे बघा, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, तांत्रिक संवर्गातील वाहन चालक यासाठी 120 गुणांची परीक्षा असणार आहे, म्हणजे 60 प्रश्न असणार आहे. ते तुम्हाला सांगितलं मी 20 20 20 जे 15 15 15 असे असणार ते, आणि 80 गुणांची व्यावसायिक चाचणी असणार. 1 तासाचा कालावधी यांना असेल परीक्षेचा, 60 बहुपर्यायी प्रश्न असतील आणि व्यावसायिक चाचणी 80 गुणांची असेल. आता याच्यात कसं असेल बघा, तुम्हाला जे 60 प्रश्न असतील, 60 मध्ये 15 MCQ मराठीचे, 15 इंग्लिशचे, 15 सामान्य ज्ञानाचे आणि 15 तर्क आणि अभियोग्यता म्हणजे गणित आणि बुद्धिमत्तेचे. आता जे तांत्रिक संवर्गातील इतर पदं आहेत त्यासाठीचा कालावधी 90 मिनिटाचा असेल.
ओके, 90 मिनिटं, ज्यामध्ये 100 बहुपर्यायी प्रश्न असतील. आता हे 100 कसे असतील बघा, तांत्रिकमधले इतर पदं जे आहेत त्यामध्ये 100 प्रश्न कसे असतील, तर 15 प्रश्न मराठीचे, 15 इंग्रजीचे, 15 सामान्य ज्ञानाचे आणि 15 गणित बुद्धिमत्तेचे, असे ते 60 प्रश्न आणि 40 टेक्निकलचे असणार. प्रत्येकाला 4 पर्याय असतील, प्रत्येक उत्तराला 2 गुण असतील. ओके, म्हणजे या ठिकाणी 4 पर्याय सहसा TCSच्या एक्झामला आपण बघतो, IBPSला 5 पर्याय आपण बघत असतो. पुढे जे आहे पुढचा मुद्दा, वैद्यकीय शिक्षण संशोधन आणि आयुष विभाग जो आहे हे संगणक आधारित या ठिकाणी हे करणार आहे. अनिवार्य कालमर्यादित विभाग या ठिकाणी लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे काय असते, टाइम बाउंड सेक्शन्स असतात. म्हणजे तुम्हाला जे 15 प्रश्न आहे, 15मध्ये 3-3चे भाग पडतील. म्हणजे मराठीचे एकाच वेळेस 15चे 15 नाही सोडवायचे, मराठीचे 3, इंग्लिशचे 3, GKचे 3, गणित बुद्धिमत्तेचे 3, तांत्रिकचे 2, असे म्हणजे त्या पद्धतीचं ते हे असेल. तुम्हाला एकाच वेळेस वेगवेगळे प्रश्न त्या ठिकाणी सोडवावे लागतील, हे लक्षात ठेवा. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला दिलंय, समजावून सांगितलं त्यांनी की 4 कालमर्यादित ग्रुप असेल, प्रत्येक ग्रुपमध्ये 15 प्रश्न असतील आणि 15 मिनिटं असतील, आणि तो त्या ग्रुपचा वेळ पूर्ण झाल्याशिवाय पुढच्या ग्रुपकडे आपल्याला जाता येणार नाही प्रश्नांच्या. याच्यावर मी आणखी डिटेलमध्ये घेईल पुढे. जे नवीन मित्र आहे, ज्यांनी याच्या आधीच पेपर दिले वेगवेगळे, त्यांनाही माहिती बऱ्यापैकी आपण महिला बालविकासला वगैरे ते बघितलेलं आहे. आता याच्यामध्ये मग चिन्हांकित केलेले वगैरे त्या सगळ्या बाबी टेक्निकल आहेत. आता व्यावसायिक चाचणी कोणकोणत्या पदांसाठी आहे ते लक्षात घ्या. हे जे 80 गुणांची चाचणी आहे ती वाहन चालक, लघुश्रेणी, उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक, तीनच पोस्ट आहे जिथे व्यावसायिक चाचणी आहे. आणि मग याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही, याच्यात प्रश्न कसे येतील बघा. जे पहिले 15 मिनिटं आहे ना, 15 मिनिटांमध्ये 15 प्रश्न सोडवायचे पहिल्या. आता पहिला जो ग्रुप आहे त्या पहिल्या ग्रुपमध्ये 4 प्रश्न मराठीचे असतील ग्रुप ए मध्ये, इंग्लिशचे 30 प्रश्न असतील, जीकेचे इंग्लिशचे 3 असतील, जीकेचे 4 असतील आणि लॉजिकल ॲबिलिटीचे 4 असतील. म्हणजे इथे 4 त्रिक 12 आणि 3 15. पहिल्या 15 मिनिटांमध्ये हे 15 प्रश्न सोडवायचे. मिक्स झाले बघा, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके. आता हे 15 मिनिटं झाले, पुढच्या 15 मिनिटात पुन्हा पुढचे 15 प्रश्न सोडवायचे, पुढे पुन्हा 15 प्रश्न सोडवायचे आणि पुढे पुन्हा 15 प्रश्न सोडवायचे. 15 15 15 प्रश्न आणि 15 15 15 मिनिट. हे म्हणजे तुम्ही 15 मिनिटाच्या आतमध्ये सोडवले तरी तुम्हाला पुढे जाता येणार नाही. हे 15 प्रश्नाला 15 मिनिट फिक्स आहे. ओके, 60 मिनिटांची विभागणी या ठिकाणी आहे. आता जी उर्वरित 14 तांत्रिक संवर्ग आहे त्याच्यासाठी कसं असणार बघा. तिथे तुम्हाला मराठी 3 प्रश्न ग्रुप ए मध्ये असणार, इंग्लिशचे 3 प्रश्न असणार, जीके आणि लॉजिकल ॲबिलिटीचे 6 प्रश्न असणार आणि इकडे तांत्रिकचे 8 प्रश्न असतील.
असे हे 20 प्रश्न तुम्हाला पहिल्या 18 मिनिटांमध्ये सोडवायचे. नंतर पुन्हा 18 मिनिटात 20, पुन्हा 18 मिनिटात 20, मिक्सिंग असणार थोडक्यात. ओके, हे लक्षात ठेवा. परीक्षेचं शुल्क जर बघितलं, खुल्या प्रवर्गाला 1000 रुपये, मागासवर्गीयाला 900 रुपये, 10% सूट मागासवर्गीयांना आहे, रिफंड भेटणार नाही, हे लक्षात ठेवा. आता 9 जुलैपर्यंत फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्हाला शैक्षणिक पात्रता, वय, आदिवास, जात, उन्नत गटात मोडत नसल्याबाबत, महिला आरक्षण, खेळातील प्रावीण्य, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, अनाथ, हे सगळ्या बाबी तुम्हाला व्यवस्थित भरायच्या आहे, कारण की नंतर तुमचं हे सगळं चेक होणार आहे. तुम्हाला ईमेल ID व्यवस्थित टाकायचा आहे, तुम्हाला मोबाईल नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. तो जर चुकीचा आला तर त्याला तुम्ही स्वतः नंतर जबाबदार राहाल. ओके, त्याच्यामुळे ते चालू असलेल्या बाबी, तुमच्याकडे जे जे पासवर्ड आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे द्यायच्या आहे. माहिती भरताना चुकीची भरायची नाही आहे, कारण की ते चुकीचं नंतर उघड होतं आणि त्या ठिकाणी तुमच्यावर गुन्हेसुद्धा दाखल होऊ शकतात, तुम्ही फसवणूक केली असं म्हणून. ओके, तर पुढे तुम्हाला परीक्षा केंद्राची निवडसुद्धा या ठिकाणी करायची आहे. परीक्षा केंद्रावर 1 तास आधी उपस्थित राहणे वगैरे यानंतरच्या गोष्टी आहे. तुम्हाला परीक्षेला जाताना ओळखपत्र घेऊन जायचं, आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना, मतदान ओळखपत्र याच्यापैकी कोणतं तरी एक तुम्हाला त्या ठिकाणी चालेल. शिधापत्रिका चालणार नाही आणि शिकाऊ लायसन्स चालणार नाही वाहन चालवण्याचं. सामाजिक व समांतर आरक्षणाच्या अटी तुम्हाला दिल्या इथे, या प्रत्येक जाहिरातीमध्ये सारख्या असतात. उभं आडवं जे आरक्षण आहे ते म्हणजे आता इथे अनुसूचित जातीसाठी 13% आरक्षण या ठिकाणी आहे. सगळ्या ठिकाणी तुम्हाला जात प्रमाणपत्र द्यायचं आहे आणि वैधता असेल तर द्यायचं आहे. व्हॅलिडिटी सध्या नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण नंतर द्यावी लागेल. ST साठी 7% जागा आहे, VJ अ साठी 3%, भ ज ब साठी 2.5%. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे नॉन क्रिमिलेअर कोणाकोणाला लागतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे विद्यार्थी आहेत त्यांना नॉन क्रिमिलेअर लागत नाही. मात्र विजा अ, भज ब, भज क, भज ड यांच्यात माजी सैनिकाला नॉन क्रिमिलेअर लागत नाही आणि प्रावीण्यप्राप्त खेळाडूला नॉन क्रिमिलेअर लागत नाही. इतर सगळ्यांना नॉन क्रिमिलेअर लागतं, हे लक्षात ठेवा. या सगळ्या ठिकाणी इथे सुद्धा, इतर मागासवर्गीयांमध्ये सुद्धा, विशेष मागासवर्गीयांमध्ये सुद्धा हा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाला नॉन क्रिमिलेअर लागत नाही, त्यांना 10% आरक्षण आहे. पण जे SEBC वाले आहेत मराठा समाजातले, त्यांना मात्र नॉन क्रिमिलेअर लागतं, त्यांना ते गरजेचं आहे. महिला आरक्षणाचा विषय आहे. आता इथे खुल्या वर्गातल्या किंवा मागासवर्गीय महिला उमेदवार असते उन्नत किंवा प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचं प्रमाणपत्र सादर करण्याची अट रद्द करण्यात आली आहे. म्हणजे महिलांना या ठिकाणी नॉन क्रिमिलेअरची गरज नाहीये खुल्या प्रवर्गातल्या किंवा मागास वर्गातल्या.
आता अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि खुल्या या संवर्गातल्या महिला या समांतर आरक्षणाकरता आरक्षित असलेल्या पदावर निवडीकरता जर अर्ज करणारे असतील तर त्या वगळून उर्वरित सर्व मागास प्रवर्गातील महिलांना आरक्षित असलेल्या पदावर दावा करू इच्छिणाऱ्या महिलांना त्या ठिकाणी नॉन क्रिमिलियर जोडावं लागणार आहे. हे नीट लक्षात घ्या. ओके, आणि त्याची पडताळणी वगैरे होईल पुढे. माजी सैनिकांना त्यांचं डॉक्युमेंट जोडायचं आहे, प्रकल्पग्रस्तांना त्यांचं जोडायचं आहे, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन, खेळाडू यांना आपापल्या अनाथांना आपापले डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी द्यायचे आहे, अपलोड करायचे, दिव्यांगांना वगैरे. ओके, या सगळ्या बाबी या ठिकाणी आहेत. नेमणुकीच्या काही अटी आहेत. तुम्हाला 6 महिन्याच्या आत त्या ठिकाणी आपले जात वैधता प्रमाणपत्र सुद्धा सादर करावं लागतं, नंतर त्या गोष्टी माहीत असाव्यात. आता इथे आरक्षण निहाय पदं आहेत, कोणाला किती पदं आहेत, काय आहे. मला वाटतं ही PDF तुम्ही त्या ठिकाणी वाचा. ही PDF मी तुम्हाला abhyas katta नावाचं जे आपलं ॲप्लिकेशन आहे त्यावर जे जॉब अलर्ट म्हणून सेक्शन आहे फोल्डर, त्याच्यामध्ये ही PDF मी तुम्हाला लगेच अपलोड करतो. तिथे जाऊन तुम्ही ही पूर्ण डिटेलमध्ये PDF वाचा, बघा. तुम्ही ज्या पदासाठी पात्र आहात त्या पदामध्ये तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहे ते बघा आणि व्यवस्थित अभ्यास करून त्या ठिकाणी फॉर्म भरा. निश्चितपणे तुम्हाला फायदा होणार आहे. बघा, abhyas katta नावाच्या ॲप्लिकेशनवर आपण या ठिकाणी तयारी करत असतो. सगळ्या परीक्षा तुमच्या परफेक्टपणे त्या ठिकाणी आपण कव्हर करतोय. काही अडचण असेल हा नंबर आहे 9673708085, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात. आता DMER ची नवीन बॅच आपण या ठिकाणी चालू करतोय, तुम्ही ती लगेच जॉईन करू शकतात. सरळ सेवेची बॅच आहे, तुम्हाला त्यासोबत इतर परीक्षा द्यायची असेल, वनरक्षक भरती, मनपा भरती, मुख्य सेविका, त्याचे बॅचेस सुद्धा या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहे. चला, हा व्हिडिओ आपले जे गरजू विद्यार्थी मित्र आहेत त्यांना तुम्ही शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.